परंतु अजितदादाला आव्हान देण्याइतके विजय शिवतारे हे मोठे नेते नाहीत. मलाही तिथं माहीत आहे. त्यांनी जरी आव्हान दिलं तरी त्यांना पुरून उरू हा विश्वास आम्हाला आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात लढत होणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी माजी मंत्री विजय शिवतारे यांनी पवार कुटुंबियांवर टीका केली होती. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात उतरणार आहेत. परंतु आता या लढतीत तिसऱ्या खेळाडूने मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी लोकसभेत आरपारची लढाई करण्याचा निर्णय जाहीर केलाय. शिवतारे यांनी बारामती लोकसभेला अपक्ष उतरणार असल्याचं स्पष्ट केलंय. या दरम्यान माझा आवाका काय, माझी लायकी काय हे अजित पवारांना सांगतो असं म्हणत विजय शिवतारे यांनी अनेकदा अजित पवार यांच्यावर जहरी टीका केली आहे. यावर आता अजित पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी शिवतारे यांच्यावर खोचक टीका केली आहे. अजितदादांना आव्हान देणाऱ्या विजय शिवतारेंना गेल्या वेळी आम्ही सांगून पाडलं होतं, यावेळी त्यांचं डिपॉझिट जप्त करू असं आव्हान सूरज चव्हाण यांनी केलंय. मागच्या वेळी आम्ही सांगून त्यांचा पराभव केला होता, यावेळी सांगून त्यांचं डिपॉझिट जप्त करू. त्यांच्या किडनीवर नाही तर त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. आम्हालाही पाहायचंय की शिवतारेंचा आवाका काय, असा खोचक सवालही त्यांनी विचारला आहे.
परंतु अजितदादाला आव्हान देण्याइतके विजय शिवतारे हे मोठे नेते नाहीत. अजितदादाची गुर्मी म्हणताय, दादाची एक रांगडा स्वभाव आहे, बोली भाषा आहे, त्याला हे गुर्मी म्हणत असतील, वातावरणा वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करत असतील. असे मित्रपक्षात राहून सोबत राहण्यापेक्षा शत्रू म्हणून राहिले तर आम्हालाही लढायला मजा येईल. विजय शिवतारे हे जे आव्हान देत आहेत ते फक्त माध्यमात आव्हान आहे, त्यांच्या पाठीमागे जनता नाही हे आम्हालाही तिथं माहीत आहे. त्यांनी जरी आव्हान दिलं तरी त्यांना पुरून उरू हा विश्वास आम्हाला आहे.